नमस्कार मंडळी.
नमस्कार.
काय झालं आमच्याकडे आज लय पाऊस पडला.
लय पाऊस पडला म्हणजे डायरेक्ट आमच्याकडं म्हणजे जोरजोरात विजाचा आवाज येत होता, इतका पाऊस पडला.
तर लय पाऊस पडला, मग लाईन नव्हती आणि म्हणलं येते का नाही, तर आज शॉर्टकटमध्येच काहीतरी स्वयंपाक करू. पण लाईट आली पहा आत्ता.
तर आम्ही खिचडीची तयारी केली होती.
म्हणलं कुठं अंधारात चपात्या आणि भाजी वगैरे करत बसता.
तर सोनूच्या पप्पांनी गॅस भरून आणलेला आहे बघा. तर मी गॅसवर मोबाईलच्या उजेडाने खिचडी करत होते, पण लाईट आलीच म्हणलं बरंच झालं.
कमेंट बी येत होत्या की गॅस भरून आणला का नाही.
आणला आणला गॅस भरून आणला सोनूच्या पप्पांनी.
तर काय काय तयारी केली दाखव तू खिचडीची.
खिचडीची बघा, बटाटे घेतले दोन, दोन कांदे, कढीपत्ता, कोथिंबीर जास्त घेतली सोनूच्या पप्पा,
काऊन?
मग ती लवकर खराब होईल ना, तर मग वापरून घ्यायची.
हा, तर मग तुम्ही बी असं करा, जर एखादा आयटम खराब होणार असला, समजा टमाटे, तर तुम्ही जास्त टमाटे वापरा.
नाही वाचा ना, तसं नाही, कोथिंबीर शिल्लक टाकली तर चवच लागते चांगली.
हा, आणि सोनूच्या मम्मीची रेसिपी युनिक राहती, तिच्या मनचीत राहती ती.
हा
एक करमणूक म्हणून पाच जातीची रेसिपी.
काऊन?
खराब झाली तर खिचडी द्यायची कोण भरून देईन?
हे बा, मोकळी गिकळी मला जमत नाही, पण मी जी बी खिचडी करते ना ती चवदार राहते.
बर,
हे बघा, कोथिंबीर घेतली भरपूर मी कापून, आणि टमाटे घेतले दोन, आणि याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, अद्रक मिक्सरमधून फिरवलं बिना पाण्याचं, आणि शेंगदाणे.
तर आणखी काय घेतलं अजून?
इकडं पहा, याच्यात जिरं, मोहरी, हळद तीन बरण्या घेतल्या मी या. याच्यामध्ये तुरीची डाळ आहे अर्धी वाटी आणि दीड वाटी तांदूळ घेतले पहा. त्याला आता एकत्र करते. गॅस फुल केलेला होता मी, आता मस्त तपला. मी ना तेल जास्तच टाकत असते पहा, तीन चार,
असं पाहायचं त्याच्यात वाकून.
की तेल गरम झालं का म्हणून.
हा,
आणि आता त्याच्यात मोहरी टाकायची पहा. पहा
तडतडली तडतडली,
पाहिलं होतं ना मी आधी, लगेच जिरं टाकायचं,
जिरं बी तडतडलं.
तडतडलं मग त्याच्यामध्ये कांदा टाकायचा सगळ्यात अगोदर. कांदा काऊन टाकायचा तर तळाला उशीर लागतो ना, म्हणून कांदा लवकर टाक.
काऊन? बर,
आता मी टाकू राहिली शेंगदाणे याच्यामध्ये, आणि लगेच आलू त्याच्या संगच.
आणि असं हलवून घ्यायचं त्याला. तर आज स्पेशल सोनूच्या मम्मीच्या खिचडीची रेसिपी आहे, करमणूक म्हणून बघा तुम्ही. मी खाल्ल्यावर सांगेन की कशी झाली तर.
करमणूक नाही सोनूची बाप्पा, माझी खिचडी कधी बी चांगलीच होती, लहानपणीपासून खिचडी करते.
अच्छा, त्याच्यानंतर हा कढीपत्ता धुवून घ्यायचा.
पाण्यातच ठेवाच त्याला, आता टाकायचं.
आणि परत हलवून घ्यायचं आहे ना.
हम्म मला बी एक दिवस मथुरा सारखंच व्हायचंय.
मथुरा नाही गती, मधुरा.
हा हा त्यांच्यासारखंच व्हायचंय त्या ताईसारखं.
मंडळी तुम्हाला माहित असन एक मधुराज किचन आहे ना, यूट्यूब चॅनल आहे, खूप जुनं आहे ते.
हा मी त्याच्यावरच पाहत असते माझं उकलं चुकलं तर. छान तळलं बघा आता, हे बघा
हम्म
चांगलं थोडं थोडं तळत आलं ते आता, हे बघा.
हा
हा आता मी त्याच्यात टाकणार आहे हिरवी मिरची, लसण, अद्रकचा ठेचा.
ठेसा या बर का,
हा मिक्सरला काढलेला, हे बघ.
आणि असा हलवून घ्यायचा.
हा छान हलवायचा.
हम्म वास आला बरं मंडळी.
हला मी लसण अद्रकचा ठेचा मागून का बरं टाकला माहिती का?
का बरं टाकला
कारण की ते बारीक केलेलं आहे ना मी मिक्सरला, तर लसूण लवकर जळतो.
लसूण?
घालून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये टाकून द्यायचे टमाटे बर का. छान तळलं पाहिजे आता सोनूचे पप्पा.
हा असं तळतं पाय. माय कुठे गेली?
मायने दूध आणलं, मायला आज आराम आहे, आज मीच करणार आहे, आज सगळा स्वयंपाक मीच करणार आहे.
चपात्या, भाजी, भात सगळा स्वयंपाक आज सोनूची मम्मीच करणार आहे.
हा नाही खिचडी,
मग मग सगळा काय म्हणून राहिली, खिचडी तर करू राहिली.
पण सगळ्याचा स्वयंपाक आज मीच करणार आहे.
अच्छा सगळ्यांचा.
हा दोन चमचे हळद टाक. आता मी टाकणार याच्यात कोथिंबीर.
आत्ता कोथंबीर चालली पाय याच्यात.
जेवढी कोथिंबीर असली ना तेवढी चवदार खिचडी लागते म्हणते
कोण म्हणते असं? कोण म्हणते ते बी सांगायचं आहे ना.
कोणी म्हणतो.
आणि परत हलवून घ्यायचं मंडळी. हलवण्यात बिलकुल हायगी करायची नाही, नाही तर आपलं मटेरियल खाली लागून जाईल.
हो
तर ही सोनूच्या मम्मीची रेसिपी आहे.
एकदा माझ्यासारखी रेसिपी करून, माझ्यासारखी माझ्या रेसिपीची खिचडी करून पहा. थोडस पाणी टाका सोनूच्या पप्पा आता, थोडस गोटभर.
हा टाक, गोट बरंच टाकायचं,
परत
नाही तर टाकसान चार पाचशे लिटर बर का.
परत हलवून घ्यायचं,
हा जास्त होईल पाणी.
परत हलवून घ्यायचं
हा हलवण्यात बिलकुल हायगी नाही करायची. सगळा खेळ हलवण्यावर या. मसाले गिसाले ते कमी जास्त झाले, मीठ जास्त झालं, काही प्रॉब्लेम नाही. पण तुम्ही जर हलवण्यात हायगी केली,
की खिचडी लागली खाली.
खिचडी खराब झाली म्हणून समजायचं.
हा आता इकडे बघा जवळून दाखवता येईल, दिसू राहिलं का? मी उजेडात करते.
हा दिसू राहिलं. हा तर पाहून घ्या, हे असं तयार झालंय पावभाजी सारखं.
आता हे जागच्या जागी उचलून ठेवायचं.
हा, हे तिथंच नाही पडू द्यायचं किचन वाट्यावर, लगेच त्याला बाजूला जाऊ द्यायचं.
आणि तांदूळ धुवायला घ्यायचे. तांदूळ आणि डाळ एकत्र करून घेतली मी. दीड वाटी तांदूळ, अर्धी वाटी तुरीची डाळ. मला मुगाची टाकायची होती पण मुगाची संपलेली आहे आमची.
बर.
आणि दोन पाण्याने स्वच्छ तांदूळ धुवून काढायचे. आता बघा असं स्वच्छ तांदूळ धुवून घेतले मी.
हा, तांदूळ राशनचे घ्यायचे का बासमती घ्यायचे?
जे तुमच्या घरी असेल ते घ्यायचे,
बर,
तसं काहीच नाही. आमच्या घरी हे साठ रुपये किलोचे तांदूळ होते, हे घेतले मी.
राशनचे दिसू राहिले.
नाही नाही साठ रुपये किलोचे
अच्छा,
सोनून आणले होते गावातून दोन किलो.
मी आणलेत माझ्या हाताने.
ते बघ.
बर बर, तू म्हणला म्हणून विश्वास ठेवला सोन्या.
हा, माझ्या हाताने आणलेत मी गावातून जाऊन.
आणि आता बघा, आता हलवायचं परत.
पण तो या खिचडीला काही मसाले टाकले नाही.
नाही नाही, माझी खिचडी बिना मसाल्याची आहे.
लसूण, अद्रक, हळद, जिरे, मोहरी
हिरवी मिरची हो, आणि हे सगळं कापलेलं सामान
याच्यातला बी एखादा आयटम तुम्ही नाही टाकला चालन. घरात बटाटे नाही नका टाकू, खिचडीला आपल्या राग येणार नाही.
नका टाकू. मीठ बघा, बघा मीठ बघा
टमाटर लागनच का? हा, मीठ बघून घ्या
चवी अनुसार.
आणि परत हलवून घ्यायचं.
हा
हलवण्यात या पा हायगी उराली पाहिजे नाही का?
नाही नाही काही काही नाही. आता छान हलवलं
हलवलं हलवलं. आता तांदूळ किती घेतले आणि पाणी किती घेतलं?
तर मला असं वाटतंय एक तांब्या टाकल्याच्या नंतर अजून अर्ध्या तांब्याची गरज आहे.
पाणी तू नक्की सांग ना, नाही त्यांच्या घरी दुसरीच खिचडी तयार व्हायची एखादी नवीन प्रकार खिचडीचा.
हा
डबल ना घ्यायचं पाणी का टिबल ना घ्यायचं?
डबल ना.
हा, डबल नाच घ्यायचं पाणी.
आणि आता असं छोटं ताट बघायचं, त्याच्यावर झाकण,
आणि जर त्यांच्या घरी त्याचं कुकरचं झाकण असेल तर मग?
त्या झाकण ठेवू शकते, माझं झाकण तुटेली म्हणून मी नाही ठेवलं.
अच्छा अच्छा, मला वाटलं जसं चालत नाही काय बुवा.
नाही चालू.
चालतं ना कुकरचं झाकण?
आणि आता मी या खिचडीला हाफ गॅसवर शिजू देणार आहे. मी काय करू राहिले, गॅस केला
हाफ करू राहिली, तो पहिलाच होता.
नाही,
बर, आता शिट्ट्या किती होऊ द्यायच्या?
आता शिट्ट्या नाही, आता पाच दहा मिनिटं झाले की बघायचं, असं हलवून द्यायचं त्याला. झाला
आणि जर समजा त्यांनी कुकरच्या शिट्ट्या करून करायचं ठरवलं तर तीन शिट्ट्यामध्ये तुमची गाळ खिचडी, गाळ म्हणजे गा हा पातळ खिचडी.
तीन. हा बेसनासारखी अशी गाळ
तर चला मग भेटू थोड्या वेळानं आपण आता.
खिचडी झाल्यावर दाखवते तुम्हाला मी आता.
तर मंडळी झाली पा खिचडी रेडी. आणि ज्या गोष्टीचं भेव होतं तीच गोष्ट झाली.
हा लाईट गेली पा.
हा, याच्यामुळेच आज आम्ही खिचडी केली. तर कशी झाली ते दाखव.
हा
आज अंधार अंधारच आहे सारा.
हा वो मा,
आज रात्री पंखा पण नाही चालू होणार. मला तर झोप येते का नाही आता.
लईन येईन पण जर
येईन लईन येईन.
पण मग त्या लाईनीची जर वाट पाहत बसलो असतो आणि स्वयंपाक करायला गेलं तर आम्हाला नऊ दहा वाजले असते, त्याच्यामुळे आजच्या दिवस शॉर्टकटच केलं बाई.
तर ही गाळ खिचडी म्हणून रेसिपी आहे.
हा, आणि पहा कशी गाळ झाली मस्त.
हा, म्हणजे अशी थोडी पाणी पाणी असतं त्याच्यात जरसं चिकट चिकट आहे ना ग.
हा हा, मोकळे मोकळे नाही होत.
हम्म, तर ही अशी झाली.
अशी
तर आपण काय करू, खरी खरी चव कोण सांगतं?
मी
हा दे त्याला जरशी.
खरी म्हणजे
खरी म्हणजे खरीच, बस दी जरशी कस नंतर वाढ.
घे बेटा,
चमचा द्यायचा का तशी खातो?
नको, तशीच खातो मी.
हम्म, काय आहे? जागा नाही बरं का आम्हाला बसायला, त्याच्यामुळं असं होतं ते.
थोडे दिवस थोडे दिवस आले
थोडे दिवस आता लय दी गेले आणि थोडी दी राहिली आहे ना मग
हा, आता महिना पंधरा दिवस
दोन तीन महिने लागन मग अजून.
भाऊ.
फरशी हे बसायला लागेलच.
हो, थांबा थांबा, थंड होऊ द्या.
सलाप पडत नाही अजून एक महिना.
नाही.
काय नाही नाही, किती हळूहळू चाललं ते काम.
मला
बस बस, तुम्ही वाट तिकडं.
जरा धूम होणार आहे आपली चांगली.
सांग रे बापा चव.
पप्पा, गरम आहे ना?
तोंड जळण दम मग काय.
थोडस मीठ कमी आहे.
बाकी
चांगली
तर त्याच्या एक्सप्रेशनवरून ध्यानात घेतो.
कशी झाली असं?
अहो त्याला भूक नाही सोनूची पप्पा, मी सांगते थांबा,
ॲव्हरेज झाली.
तू कोंबा ऐकत जा, तूच सांग, तूच सांग, आई बरोबर सांग.
मा तू खाय,
आई बरोबर सांगते.
मायला आवडत नाही ना खिचडी.
चांगली झाली, एक नंबर.
मग एक नंबर पण मी नम एक नंबर एक नंबर एक नंबर
थांबा थांबा, मीच काढतो नंबर. मला तुम्हाला काही नंबर काढा ना, मीच सांगतो.
नाही, एक नंबर पासून खाली येतच नाही मी कधी कधी. मग एक नंबरच भाजी राहते, एक नंबरच सगळ्या गोष्टी राहत्या.
आज सगळा स्वयंपाक सोनूची मम्मीने केला मग
हा
हा हा
बर का, सगळा.
हा हा,
सगळा गेला.
हा, आणि केलं काय खिचडी.
चव चव
खिचडी खरंच एकच नंबर झालेली आहे. तर मी पहिल्यांदा म्हणलो होतो की करमणूक म्हणून पहा म्हणून.
पण चवदार झालेली,
हा, तर त्याच्यात थोडंसं गरम असल्यामुळे ना, हा तर मीठ कमी आहे, नाही तर खिचडी एकच नंबर झालेली आहे.
मीठ कमी लागतंय.
लय भारी झाली, मला खरंच मोह आणि आवराला खायचा या पा. तर या मग मंडळी खिचडी खायला.
या मग.
हा, सोबत काय तोंडी लावायला आपल्याला?
चिऱ्या आहे याच्यात, वांग्याची भाजी आईला आणि चपाती आहे.
हा हा हा, माय काही खिचडी खात नाही, पण तू खाय मा, भारी व्हायला आज,
हा बरं, नाही तर तुम्हाला खिचडी.
आई, तू खोंबक काय आता?
थोडी थोडी खा जाय. तर चला मग, व्हिडिओ लय मोठा उराला आज. चला, धन्यवाद, bye
bye.
Bye bye.
Bye.